AWAZ कसमादेचा.
नाशिक जिल्ह्यातील एका नामांकित महाविद्यालयातील काही विद्यार्थिनींचा ड्रग्ज आणि दारूचं सेवन करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नामांकित महाविद्यालयातील मुलींचा व्हिडिओ समोर आला असून या मुली ड्रग्ज आणि दारूचं सेवन करत असल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
होता, ज्याच्यामध्ये तीन मुली ह्या ड्रगचं सेवन करतायत किंवा दारू पित आहेत अशा स्वरूपाची एक क्लिप ही त्याच्यावर व्हायरल करण्यात आलेली होती. याच्यामध्ये संबंधित जे कॉलेज आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही सर्व महिला आणि तिथल्या मुली ज्या आहेत, त्याचबरोबर तिथल्या डीन यांच्याशी संपर्क केला. प्रत्यक्षात हे व्हिडिओ एक वर्षापूर्वीचा आहे. त्यांनी तो फन एलिमेंट म्हणून तो व्हिडिओ केला होता की इतर मुलींना आमची किती डेअरिंग आहे हे दाखवण्यासाठी तो एक व्हिडिओ बनवला होता. पण त्याच्यामध्ये काही विसंवाद झाला आणि त्यापैकी एका मुलीने तो व्हिडिओ जाणीवपूर्वक टाकला गेला अशा स्वरूपाचं त्यांनी कबुली दिलेली आहे. त्या बाबतीमध्ये स्कूल प्रशासन आणि मुली यांच्या बाबतीमध्ये त्यांना समज देण्यात आलेली आहे. परंतु युवकांनी अशा स्वरूपाचे व्हिडिओ करताना, कुठलेही रील करताना निश्चितपणे भान राखलं गेलं पाहिजे आणि आपल्या हातून कुठल्याही गुन्हा होतोय किंवा कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होतंय अशा गोष्टी होत आहेत का हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. ड्रगच्या बाबतीमध्ये जे ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्याला अशी माहिती मिळेल की आपल्या हद्दीमध्ये अशा काही गोष्टी होत आहेत, त्या बाबतीमध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप पोलिसांच्या बरोबर करण्यात आलेला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून कुठलीही माहिती असेल तर त्या ग्रुपच्या अंमलदारांना किंवा त्या ग्रुपच्या माध्यमातून पोलिसांना कळवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर सायबर सेलचा नंबर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, त्याचप्रमाणे आमच्या वेबसाईटवर या बाबतीतली माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यामुळे पोलिसांना डिस्क्रीट पद्धतीने किंवा गोपनीय पद्धतीने ही माहिती सहजपणे लोकांना देता येऊ शकते. याचा वापर करून आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करावा. ड्रगच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवलंबण्यात येत आहे. मॅक्झिमम केसेस या करण्यात येत आहेत. कुत्ता गोली आणि इतर सर्व गोष्टी ज्या या कुठे कुठे ज्या ठिकाणी वापरल्या जात आहेत त्या सर्व आस्थापनेवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. गांजाचं सेवन किंवा गांजाची वाहतूक करणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. परंतु कुठेही अशा स्वरूपाची माहिती असेल तर निश्चितपणे ती पोलिसांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे.